पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न, स्टेप आउट होऊन खेळला होता परंतु डॉट चेंडू. गौतमला एकच काम करावं लागेल, उमेशला जास्तीत जास्त स्ट्राईकवर आणणे गरजेचं आहे, परंतु गोलंदाज अतिशय चांगले आहेत. काशीनाथ अक्रॉस the line खेळलाय, बराच वेळ चेंडू हवेत आहे. चौकार, या चौकारानं संघाची धावसंख्या धावफलकावर आपण पाहू शकाल सत्तावीस धावा. सत्तावीस धावा धावफलकावर लावल्या जात आहेत. अजून एक चांगला फटका आहे, दूरवरचा क्षेत्ररक्षक सरसावलाय त्याच्या आवाक्याच्या बाहेर. बॅक टू बॅक दुसरा चौकार. या चौकारानं संघाची धावसंख्या धावफलकावर एकतीस धावा. गौतमच्या बॅट मधून निघालेले दोन बॅक टू बॅक चौकार निश्चितच संजीवनी देण्याचं काम करेल या मोरेवाडी टीमला. काशीनाथवर मात्र प्रहार चढवला जातोय. अजून एक त्याच रिजन मध्ये फटका चांगला आहे, बॅक टू बॅक तिसरा चौकार. अतिशय क्रिकेटचा क्लास दाखवलाय तो गौतमनं आणि इथून मात्र बॅक टू बॅक तीन चौकार आलेत. संघाची धावसंख्येचा विचार केला तर पस्तीस धावा धावफलकावर लावल्या जात आहेत त्या मोरेवाडी टीमच्या. चांगली फलंदाजी आतापर्यंत राहिली उमेश आणि गौतमची. भागीदारीचा विचार केला तर चांगली भागीदारी रचली या दोन फलंदाजाने. जरूर संघ अडचणीत होता, तिथून मात्र काढण्याचं काम या दोन फलंदाजांनी केलंय आणि काशीनाथवर मात्र हल्ला वारंवार चढवलाय. तीन लगातार चौकार आले काशीनाथच्या गोलंदाजीवर गौतमच्या बॅटमधून. अजूनही या षटकातील दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. अजून फटका चांगला आहे, दोन क्षेत्ररक्षकाकडनं चुका, चुकीला माफी नाहीये आणि अजून एक चौकार आला, सलगचा चौथा चौकार. वापर नाहीये परंतु युक्ती श्रेष्ठ करताना या ठिकाणी आपण गौतमला पाहतोय, कारण चारही फटक्यांचा विचार केला तर cover extra cover first slip मध्ये या ठिकाणी मात्र चार चौकार काढलेत. अक्रॉस the line खेळायचं होतं, बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. डॉट चेंडू, षटक क्रमांक चौथं संपलं आणि चार षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावर.